वाढदिवस म्हटला की अनेक जण मौज मजा पार्ट्या करतात. मात्र सुधागड पाली शहरातील समाजसेवक तसेच सुधागड तालुका ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष तथा ग्रामसेवक मयूर कारखानीस यांनी त्यांचा वाढदिवस पाली शहर स्वच्छ करणाऱ्या पाली नगरपंचायतीच्या स्वच्छता कर्मचारी यांना उन्हापासून संरक्षणासाठी चांगल्या दर्जाची टोपी व टर्किश रुमाल वाटप करण्याचा सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला. यावेळी पाली नगरपंचायतमधील कर्मचारी वर्ग उपस्थित होते. त्याचबरोबर यावेळी कारखानीस यांनी पाली शहरातील नागरिकांना वाढदिवसानिमित्त आव्हानात्मक संदेश दिला.
माझ्या वाढदिवसानिमित्त पाली नगरपंचायत आपले जे स्वच्छता कर्मचारी आहेत ते जे आपलं विशेष कार्य करतात, आपल्या पूर्ण गावातली स्वच्छता करतात, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज एक सामाजिक दायित्व म्हणून कारखानीस कुटुंबीय हे नेहमीच समाजाशी निगडीत राहिलेले आहेत. आमचं काम आम्ही करत आहोत. आपण वास्तविक आज ही मला बाईट द्यायची नव्हती, पण ही बाईट देत असताना मला एक सुधागडवासियांना आणि एक आपल्या पालीकरांना एक, एक संदेश द्यायचा आहे की आपण प्लॅस्टिक बंदी या विषयासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, नगरपंचायतला सहकार्य करावं आणि येणाऱ्या पुढच्या पिढीमध्ये किंवा पुढच्या काळामध्ये एक प्लॅस्टिक बंदी, कचरामुक्त, शून्यमुक्त कचरा म्हणून आपण हे अभियान आपण राबवायला पाहिजे आणि एक चळवळ म्हणून यांनी सगळ्याकडे बघायला पाहिजे. आपण गावामध्ये जाताना, बाजारामध्ये जाताना आपण प्लॅस्टिकची पिशवी न वापरता आपण कापडी पिशवीचा वापर करावा आणि आपण हे प्लॅस्टिक बंदी या कार्यासाठी आपण सगळ्यांनी नग-, नगरपंचायतला सहकार्य करावं. तसेच आपण जेव्हा आपण कचऱ्याची गाडी घरामध्ये येते तेव्हा आपण एखादा लहान मुलगा किंवा आपण घरातली माणसं हाक मारतो का कचरावाले आले, पण हे कचरावाले नाही तर हे कचरा गोळा करणारे आहोत, कचरा कचरा करणारे आपण आहोत. तर यापुढे नक्कीच हा संदेश आपल्याला समाजामध्ये रूढ करायचा आहे का कचरा करणारे आपण आहोत, ते तर कचरा वेचणारे आहेत, गोळा करणारे आहेत. आपण पुन्हा एकदा मला सगळ्यांनी या आपण वाढदिवसानिमित्त ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांचा मी मनापासून स्वीकार करतो आणि हे जे स-, स-, सफाई कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या पुढच्या काळासाठी त्यांच्यातून चांगलं काम व्हावं, सेवा व्हावी यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.